आजी माजी आमदाराची शेतकऱ्याप्रती किंवा तालुक्यातल्या जनतेप्रती अशी भूमिका आहे. एक म्हण आहे की मोकळी मया आणि उपाशी नीज ग बया.
मराठी, निरगुडे, इंदापूर.
बाजरीचे पैसे आले हा आणि सोयाबीन चालू नाही, पण याचा कसं पेंडिंग राहिला?
असं होतं का? म्हणजे या कृषी कंप आपलं सॉरी विमा कंपनी शेतकऱ्याला फसवलंय आणि हे कृषी अधिकारी मी तुमच्या ब्लेम करतोय.
आठव्या दिवशी म्हणजे आम्हाला काही मारायचे का तुम्हाला? कशी
इकडे बघा, एखाद्या शेतकऱ्याला काय झालं ना, तुम्हाला सुट्टी नाही.
तिथं काय
तुम्हाला तुम्हाला मी सांगतो, शेतकऱ्याच्या बाजून बोलायची कारवाई करायची
नाही जे
म्हणजे.
आपण इतर शेतकऱ्यांशी देखील संवाद साधू. अं, काय सांगाल आजोबा, तुमच्या नक्की कोणत्या कोणत्या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि किती दिवसापासून तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही?
नाही, ती सोयाबीनचं आलं मग त्यात पण सोडलं नाही. कांद्याचं आता यायच्यात ते अजून सोयाबीनचं काय सुटलं नाही, बाजरीचं आलं.
आता या
किती किती दिवसापासून तुम्ही मागणी करताय?
बरंच झालं दिवस मागणी चालू.
आपल्यासोबत दुसरे शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधू. काय सांगाल बाबा, अं, तुम्ही कुठल्या पीक विम्यासाठी या ठिकाणी उपोषणाला तुम्ही बसला इथं आणि अं, कुठल्या कुठल्या पिकाचा विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही? मात्र प्रशासन म्हणतंय की जमा झालंय आणि प्रत्यक्षात तुम्हाला मिळालं नाही.
बाजरीचं मिळालं आणि सोयाबीनचं मिळालं.
मग काय तुम्ही प्रशासनाकडे काय विनंती कराल?
लवकरात लवकर मिळावं.
आपल्यासोबत याच उपोषणाला पाठिंबा दिलेले अ, शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दीपक काटे आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. त्यांना काय सांगाल, इंदापूर तालुक्याचे लोकप्रतिनिधी असतील, माजी आमदार असतील, यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर राजकारण केलं जातं, मात्र आज शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कोणी बोलायला तयार नाही आणि आज तुम्ही आमरण उपोषणाला पाठिंबा दिलाय. अ, याच निमित्तानं तुम्ही बारा इंदापूर तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींना काय सल्ला द्याल?
प्रामुख्यानं आता जर बघितलं तर आजी माजी आमदाराची शेतकऱ्याप्रती किंवा तालुक्यातल्या जनतेप्रती अशी भूमिका आहे. एक म्हण आहे की मोकळी मया आणि उपाशी नीज ग बया. म्हणजे आज शेतकरी तिळतिळ मरायला लागलेला आहे. आज दुष्काळाचं सावट आहे. आज उजनी मायनस मध्ये आहे शेतकऱ्याला. म्हणजे आता तुम्ही मध्ये तर बघितलं दूध आंदोलन, याच्यामध्ये या दोघांची ही कुठलीही भूमिका नव्हती. आज आपण बघतोय की शेतकऱ्यांचं पीक विम्याचं आंदोलन आहे. आज इथं यांची एकही भूमिका नाही कुठलंही. म्हणजे प्रामुख्याने बघितलं तर हे काम तालुक्याच्या प्रतिनिधीचं आहे, लोकप्रतिनिधीचं. त्यांनी कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पीक विम्याचे जे अधिकारी असतील, यांची मिटिंग लावली पाहिजे. यांना खडसावून सांगितलं पाहिजे की माझ्या शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे. असं न करता आज ते तालुक्यात रस्ते आणायला, निधी आणायला, त्याचं कमिशन काढायला एवढे बिझी झालेत की माझा गोरगरीब शेतकरी मरायला लागला तरी त्यांना या गोष्टीची अजिबात कुठलीही काळजी नाही.
आणि आज ज्या वेळेस काल परवा दिवशी मला समजलं की भगवान खारतोडे नावाच्या व्यक्तीनं निरगुड्यामध्ये आमरण उपोषण पकडलेलं आहे, त्याचं म्हणणे मागण्या अशा अशा आहेत, त्यावेळेस मी कोल्हापूरला होतो. कोल्हापूरवरनं काल मी साडेचार वाजता इथे येऊन भेट दिली. या आंदोलनाचं गांभीर्य लक्षात घेतलं आणि माझ्या हे देखील लक्षात घेतलं की भगवान खारतोडे हा साधा भोळा माणूस आहे, पण त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहेत. त्या मागण्यांना प्रशासन असेल, विमा कंपनी असेल, त्याला
जातं. मात्र अनेक असे शेतकरी आहेत की यामध्ये शेतकऱ्यांचा पीक विमा जमा केला जात नाही आणि केला केला गेलेला नाही. यामध्ये तुम्ही पीक विमा कंपन्यांना काय आव्हान कराल?
नाही नाही आज शेतकऱ्याची पीक विमा कंपन्यांनी सरासर फसवणूक केलेली आहे. त्यांनी भगवान खारतोडेला जे लेटर दिलेलं आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे की इंदापूर तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, ते बघू लेटर, सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे. आणि फिजिकली पाहिलं तर आज इथं आपल्यापाशी काही शेतकरी उपस्थित आहेत ज्यांची ही तक्रार आहे की त्यांच्या अकाउंटवर कुठल्याही प्रकारचा पीक विमा आलेला नाही. असं असताना त्यांनी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन देऊन मिसगाईड करून त्यांनी शेतकऱ्याला फसवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी इथं हे बघा तुम्ही बघू शकता, इथं जी बाकीची अमाऊंट शेतकऱ्यांना पाठवली म्हणून दिलेली आहे. मग माझा ह्याच्यावर बी एक प्रश्न आहे की ही पाठवली ही कशाने खरं आहे? ही जर खोटी असेल तर ती पाठवली ती कशाने खरं आहे? म्हणजे जो शेतकरी अडाणी असतो तो काळ्या मातीमध्ये सोनं उगवायची ताकद होतो, पण त्याला बाहेरचे जनरल नॉलेज नसल्यामुळे कुठेतरी एक कायदेशीर पॉईंट काढायचा आणि त्यात त्याला गुरफटून महिना महिना चार चार महिने ठेवायचं, हे बरोबर नाहीये. आमची पीक विमा कंपन्यांना हे प्रेमाचं सांगणं आहे. जोपर्यंत आम्ही प्रेमात आहे तोपर्यंतच काम झालं पाहिजे, अन्यथा उद्रेक जर झाला तर त्याचा परिणाम मात्र त्यांना भोगावं लागतं आणि परिणाम कुठल्या स्वरूपात असलेलं मी नाही सांगू शकत.
आज तुम्ही या उपोषणाला पाठिंबा दिलाय, तुम्ही देखील आता आमरण उपोषणाला सुरुवात केली. याच माध्यमातून आता या पीक विमा कंपन्यांनी कुठेतरी शेतकऱ्याची फसवणूक केली. राज्य सरकार काय तुम्ही आव्हान कराल राज्य सरकारला?
मी आज आमच्या काही वरिष्ठांच्या कानावर देखील ही गोष्ट घातलेली आहे आणि याच्यात म्हणजे सरकारनं तर सगळे पैसे सोडलेले आहे शेतकऱ्यांना, पीक विमा कंपनीचे आहे. आलं लक्षात साहेब? साहेब याच्यात राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचा इश्यू नाहीये. आणि ती पीक विमा विमा कंपनी सांगते की आठ दिवस झालं त्या पोर्टलचा प्रॉब्लेम आहे. पण माझं म्हणणं हे आहे, इथं कृषी काही अधिकारी देखील उपस्थित आहेत, तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारा की गेले तीन महिने झालं हे अधिकारी देखील त्या विमा कंपनीला सांगतायत की शेतकऱ्यांचे पैसे द्या. ह्यांना एवढी मस्ती चढली की ते कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील भाव देत नाहीत. म्हणजे त्यांच्या शब्दाला केराची टोपली लागते. त्यांनी काय तिथं त्यांना समज देखील काढल्यात, काही नोटीस काढल्यात. महानवर साहेब काढलेत का नाही? तुम्ही त्यांना प्रश्न विचारा, आहेत ते इथं उपलब्ध. म्हणजे पीक विमा कंपनी एवढी माजलेली आहे की त्यांना कुणाचीही भीती राहिलेली नाही अजिबात. आज शेतकऱ्यांना जर ती रोज आमरण उपोषण खूप चिंताजनक गोष्ट आहे. आजी माजी आमदार लोकप्रतिनिधी काय करतायत? तुमची काम आहे ती. तालुका सांभाळला पाहिजे तुम्ही. फक्त रस्ते स्पेशलिस्ट होऊ नका. जनतेवर दुसरे बी प्रश्न आहेत रस्ते सोडून. दुसऱ्या बी विषयात मिळेल कमिशन तुम्हाला, त्याच्यात बी लक्ष घाला थोडस.
नक्कीच शेतकऱ्यां साहेब, तुम्ही त्याच्यामध्ये विमा कंपन्यांवरती कारवाई का करत नाही काय?
आज हम्म हम्म अहो हे काय म्हणतात माहितीये का, हे आज
विमा कंपनीला म्हणजे विमा कंपन्यांना
तालुका कृषी अधिकारी म्हणून तुम्हाला काहीतरी अं, मर्यादा असतील किंवा ठीक आहे, त्या गोष्टी ठीक आहेत, पण तुम्ही
यांनी जिल्हा कृषी जिल्हा अधीक्षक आहे, यांनी फोन लावला यांनी, बघा बरं का, ते काय म्हणतात माहितीये का, जिल्हा जे काय संजय कांतोळे साहेब इथं मी कंपनीशी बोलतो आणि तुम्हाला अधिकार आहे इथं, म्हणजे मला सांगा कंपनीशी तुम्ही का बोलताय?
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी
यांचं काय आहे, यांना कंपनीला साईड देऊ वाटते. विषय काय, काल मी काही कृषी अधिकारी असतील किंवा काही अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांच्या बोलण्यातनं स्पष्ट असं येत होतं की कृषी विमा कंपनीमध्ये काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल तर ते आपण क्लिअर करून घेऊ. मग तसं बघितलं, एखाद्या चोरानं जर चोरी केली आणि परत ना ती चोरी आणि चोर गावला म्हणून त्यांनी जर रिकव्हरी दिली तर आपण तो गुन्हा कॅन्सल करतो का?
हम्म, हम्म.
असं म्हणू शकतो का आपण, जाऊ दे गरीब चोर आहे आणि ह्याने आणून दिले, आता जाऊ दे, आता गुन्हा नका टाकू, असं होतं का? म्हणजे या कृषी कंप आपलं सॉरी विमा कंपनी शेतकऱ्यांना फसवलंय आणि हे कृषी अधिकारी मी तुमच्या ब्लेम करतोय. कृषी अधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, तुम्ही त्यांना पाठीशी घालताय, त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं मरण होतंय.
नाही नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचं पाठीशी घालणार मी हे.
हे हे
इकडे बघा, एका जर शेतकऱ्याला काय झालं ना, तुम्हाला सुट्टी नाही, तुम्हाला मज्जा वाटत असेल.
तिथं काय लिहिलं बघा तुम्ही.